खिरपुरी बुद्रुक बेडंग येथे उघड्या रोहित्रावर बसवल्या पेट्या. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यात ग्राम खिरपुरी बुद्रुक बेडंग शेत शिवारातील उघडी रोहित्रामुळे अनेक जनावरांना विजेचा फटका बसल्याने शेतकरी भयभीत झाले होते आणि अनेक वेळा शेतकऱ्यांनी तक्रार सुद्धा दिल्या होत्या, परंतु या विषयाकडे विद्युत विभाग लक्ष देत नाहीत. खिरपूर बुद्रुक येथे बाळापूर विद्युत विभागामार्फत उघड्या रोहित्राचे सर्व साहित्य आणून त्याच दिवशी काम पूर्ण केल्यामुळे परिसरातील शेतकरी आनंदित झाले. उघड्या रोहित्रामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता होती की आता रब्बी हंगाम सुरू होणार आणि रात्री याच रोहित्राजवळून शेतात जावे लागते, त्यामुळे कधीही विजेचा शॉक लागू शकतो. असे असताना बातमी प्रकाशित झाल्याने विद्युत विभागाला लवकर जाग आली. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज साठी प्रतिनिधी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.
आमचे मित्र अजिंक्य भारतचे चंदन जंजाळ यांना ही ट्रान्सफॉर्मरची बाब त्यांच्या कानावर टाकली असताना त्यांनी लगेच अजिंक्य भारत न्यूजपेपर आणि त्यांच्या न्यूज चॅनलला ही बातमी प्रसारित केल्यामुळे ही गोष्ट कार्यकारी अधिकारी अनिल शेगावकर यांच्या समजली. त्यांनी लगेच आपले जे कर्मचारी, आमच्या गावचे लाईनमन वसीम सर यांना तात्काळ या ट्रान्सफॉर्मरचे काम करण्याचा आदेश दिला. त्यांनीसुद्धा त्यांची टीम घेऊन त्यांनी लगेच ट्रान्सफॉर्मरवरील ते पेटी, तेथील त्यामधील फ्यूज, डिओ वगैरे सगळं नवीन टाकून नक्कीच कोण्यातरी एका शेतकऱ्याचा जीव त्यांनी वाचवला असं म्हणण्यास वावगं नाही. म्हणून मी अजिंक्य भारत या वृत्तपत्राचे तसेच त्यांचे न्यूज चॅनलचे सुद्धा आभार व्यक्त करतो आणि शेतकऱ्यांना हा एक मोठा दिलासा मिळाला असं मी समजतो.